जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक निवडणूक, दावे प्रतिदावे जोरात, 13 वर्षांनी काँग्रेस भाजपमध्ये निकराची लढत. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक पदासाठी तब्बल 13 वर्षांनंतर आज निवडणूक होते. या निवडणुकीसाठी संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. बँकेतील एकूण 21 संचालक जागांपैकी 9 जागा अविरोध निवडून आल्या असून उर्वरित 12 जागांसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. या निवडणुकीत प्रमुख राजकीय पक्षांनी झेंडा रोवण्यासाठी निकराची लढाई उभी केली. भाजपकडून स्वतंत्र ताकदीनिशी रिंगणात उतरण्यात आलं असून काँग्रेसनं परंपरागत मतदारांवर लक्ष केंद्रित करत प्रचारात आक्रमकता आणली आहे. ओबीसी गटातून 4, अनुसूचित जाती जमाती गटातून 5 तर भटक्या विमुक्त गटातून 3 जागांवर मतदान होत आहे. जिल्ह्यातील 14 तालुक्यांमध्ये 14 मतदान केंद्रांवर ही प्रक्रिया शांततेत सुरू आहे. काँग्रेसकडून बँकेवरील वर्चस्व टिकवण्यासाठी खासदार प्रतिभा धानोरकर आणि विरोधी पक्षनेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी एकत्र मोर्चेबांधणी केली. दुसरीकडे भाजपकडून आमदार बंटी भांगडिया यांच्या नेतृत्वात मोहीम राबवण्यात येते. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या सर्व आमदारांना एकत्रित प्रयत्न करण्याचे आदेश दिले. दोन्ही पक्षांचे नेते विजयी होण्याचे दावे करतायत. निकालानंतर जिल्ह्याच्या सहकारी क्षेत्रात कोण वर्चस्व गाजवणार याकडे प्रत्येकाचं लक्ष आहे.
काय आशावाद आहे?
काय, बँकेवर निर्विवाद काँग्रेसची सत्ता असणार. काही लोक पुढे आलीत स्वतःला हिरो समजण्यासाठी आणि त्यांना वाटलं की बँक आम्ही ताब्यात घेऊ शकतो. बँकेमध्ये पूर्णतः काँग्रेस विचाराची मंडळी आहे. सहकार क्षेत्रावर नेहमी काँग्रेसचा ताबा राहिला आहे. यापूर्वी बाबासाहेब वासाळे असताना काही आघाडी झाली होती. त्यानंतर काँग्रेसकडे मी त्यावेळेस 2006मध्ये, 7-6मध्ये मी बँक ताब्यात घेतली आणि मी स्वतःही अध्यक्ष त्या बँकेचा झालेलो होतो 6-7मध्ये. तेव्हापासून गेली सलग 18 वर्ष ही बँक काँग्रेसच्या ताब्यात आहे आणि सगळी काँग्रेसच्या विचाराची सहकार क्षेत्रामध्ये पाळंमुळं फार खोलवर रुजलेली आहे. त्यामुळे काही लोक येतात जातात, पण आज पूर्णतः विश्वासानं सांगेल की 21 पैकी आमचे 17 संचालक हे काँग्रेसचे असणार आहे. 21 पैकी 17. उद्या निकाल आहे, हे सगळं बघून घ्या.
सहकारी बँकेच्या संचालक मंडळाची निवडणूक आहे. त्या निवडणुकीच्या निमित्तानं मी आज या ठिकाणी मतदान केलं. ही बँक जिल्ह्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या हितासाठी, शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बँक आहे. त्यामुळे असं संचालक मंडळ यावं की शेतकऱ्याची हित बघणारं संचालक मंडळ यावं, या दृष्टिकोनातून या ठिकाणी मतदान केलं.
ओबीसी याकरता मी सदैव लढत आलेलो आहो. काही प्रमाणात बँकेमधून त्यांना मदत होत नव्हती, त्यामुळे मी यावेळेस ओबीसी या गटामधून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांना न्याय मिळावा, आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांना कर्ज, कोणत्याही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, यासाठी मी या CDCC बँकेच्या निवडणुकीत उभा आहे आणि आपला प्रतिसाद मला मिळेल ही आशा बाळगतो.